स्पेशल गेस्ट आलेत. <laughs> तर थंबनेलवरून आणि माझ्या आनंदावरून कळालंच असेल कोण आलंय. स्पेशल गेस्टने आमच्या जिजाला टॉयज आणलेत. स्पेशल गेस्ट आहे ते.
हा.
नमस्कार.
होय.
नमस्कार.
जिजा जिजाला आणल्या.
वाव. बाबाकडे दे, बाबाला दे. हा दे, ये ये दे ये.
मंडळी, नमस्कार मंडळी, मी आहे Shweta Sawant आणि आपलं स्वागत आहे नाही नाही गावला.
तर मी माझ्या माहेरी आली आहे.
एवढ्या लवकर? 2 मिनिटात.
आफ्टर लॉंग टाइम. बदललंय ना खूप घर, असं जरा वेगळं वेगळं वाटायलंय.
याचा स्विच कुठं आहे?
खूप दिवसांनी माहेरी आले मी.
बंद करून चालू करा.
तर स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आज आपल्यात स्पेशल गेस्ट आलेत. <laughs> तर थंबनेलवरून आणि माझ्या आनंदावरून कळालंच असेल कोण आलंय. ओ
हा.
या की इकडं. आणि त्या स्पेशल गेस्टने आमच्या जिजाला टॉयज आणलेत, गिफ्ट आणले. तुम्हाला पण गिफ्ट आणले, मला पण हे छान छान गिफ्ट आणले. कुणी आणले? कुणाचे? कुणाचे? तर आपले स्पेशल गेस्ट आहेत हे.
हा.
नमस्कार.
होय होय.
नमस्कार नमस्कार.
जिजा.
लाजतायत कॅमेरात यायला.
बाबा, जिजा बाबा म्हण.
तर रात्रीच आलेत हे. किती वाजता आला साऊ? माझ्या लक्षात नाही.
2 वाजता, 2 वाजता.
2 वाजता आलेत रात्री. मी काय शुद्धीत नव्हते.
जिजा चॉकलेट खाणार?
2 वाजता आलेत आणि मी तिकडं रात्रीच आले 10 वाजता, 10 वाजता नाही, 9:30 वाजता आले.
जिजा चॉकलेट खावे. जिजा चॉकलेट.
आणि ह्यांच्यासाठी जेवण घेऊन आलेले, इडली आणि हे.
चॉकलेट.
तर काकीने इडली केली होती, मम्मीनं पण जेवण केलं होतं.
चॉकलेट.
रात्री आल्यानंतर मी जेवणार म्हटले आणि रात्री काय जेवले नाहीत आणि एकदमच आम्हाला बॉम्ब पडला, एकदमच surprise दिलं.
चॉकलेट देणार आम्ही.
एकदमच इथं आल्यावर म्हटले की मी आलोय म्हणून, तर असं झालं म्हणून मी रात्री इकडं आली.
म्हणजे
थांब थांब, येतात बाबा, थांब थांब, येतात बाबा.
कुणाचा? जिजाला आणल्या डॉल.
वाव.
कुणाचं बाल आहे? मला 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 हे माझं आहे.
झोपवा माझा.
अगं अगं, हिच्या कुणी खेळलेलं. बाय झोपा, हाडाड कर बाळाला. हाड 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 हाड.
ते तुझ्यासाठी.
<laughs> जिजा जिजा बघ, जिजा, ए जिजा बघ मला बाबानं काय दिलं.
हळहळ.
वाव, माझं चांगलं आहे बस. बघ किती छान छान आहे. हा तुला ओगा ओगा ओगा. माझा आहे, दे दे, माझा आहे.
दे आईला. श्वेताला दे. ही तू घे.
दे, माझा आहे.
ती दे.
दे.
दे. हे धर.
हा तूच तुला घे.
हे धर. धर तुझी तुझी बाहुली झोपव तिला हळूहळू बाळाचं.
तिला आता हे पाहिजे आहे. माझी आहे दिकी ग मला. तिला या मोठ्या भाऊलीपेक्षा बारकी भाऊली आवडला नाही का ग? मला दिकी ग नाही का ग? दिकी ग तुझे आहे दोन्ही पण. पी घेते ग बाल माझ्या, पी घेते. मला दे की ग माझी माझी दे मला, दे दे की ग, दे की ग. का ग असं का ग जिजा? बरं राहू दे, तुझा आहे तुझा आहे. हा का ग? हा दे दे दे, राहू दे राहू दे, दे दे. नाही नाही नाही, भल्या भल्या भल्या, नाही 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 नाही.
ए,
वाव, सवय लावा तुम्ही तिला तसली.
जरा जरा खायचं असतं पिल्लो, सगळं खाल्लं तुझं खाली. धर.
अहो ते कुरकुरीत असते ते आहे ना, ते कशाला दिलं तिला, ती नाही खाणार व्यवस्थित.
हं.
दोघात ते पाहिजे आहे हातातलं.
धर.
मस्त आहे हे. मग जिजा मस्त आहे.
तुला चालू धर.
मला चारा.
खा खा.
मनानं चारलं का?
अगं मला वाटलं तू घेतलीस असेल. खा खा.
काय काय आणले दाखवा.
काय काय आणले? परफ्यूम आणलं तुझं राहिला होता मागच्या वेळीचा.
कुठला आहे?
येऊ घेतो चांगला. हे आणलंय.
हा कुणा. आता बस करा परफ्यूम आणि हे.
आता जातच नाही, संपलं माझं, लास्ट होती ट्रिप.
आणि चॉकलेट. तिकडं काय चॉकलेट शिवाय दुसरं काय भेटतच नाही. परफ्यूम आणि चॉकलेट.
दादा.
घर आहे आमचं.
खाऊ ये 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 लवकर.
खाऊ खाया, खाऊ खाऊ.
हो काय या.
खाऊ.
या धर. ये लवकर. ठीक आहे. कागद घातलाय बघ तोंडात.
कागद नाही, चपाती खायला लागली.
तर उभा राहिली काय?
चपाती आहे हो. <laughs> हसत्या. तर बाकी माझी इथं देवपूजा झाली आहे आणि आता नाश्त्याचं बघतो. अरे ह्यांच्या नाश्त्याचं काय झालं आहे, ह्याने नाश्ता केला आहे. आमचं स्वतः चहाचं वगैरे बघते, मी काय नाश्ता करत नाही. तर आज खूप जणांना भेटायला जायचं आहे, काम आहे खूप आज. कामं म्हणजे बाहेरची कामं. तर आमच्या मॅडम गेल्यात फिरायला बाहेर. बाळ ओ जिजा, तुझं बाळ घेतलं बाबानं.
ये. ए बाटली तुझ्या.
बाबानं बाळ घेतलं.
हो तुझं बा.
बाबानं बाळ घेतलं.
इथे इथं पण फिरव.
होय.
झोप हळ झोप हळहळ बाहेर हळहळ बाहेर हळहळ बाहेर हळहळ बाहेर.
झोपा झोपा, हाडाड कर. आता हो, थांबा, तिला पाणी पिवते.
चिन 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 कर बाबाला, चिन चिन कर.
तुला चिचिन.
चिचिन चिचिन.
हा तेच त्या.
चिचिन.
चिचिन चिचिन म्हणा.
तुला तिला काय तिला काय
ये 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 या, पुढे पुढे जरा ये.
चिचिन चिचिन. आगाव, तुला चिचिन.
तुला चिचिन म्हणाव तुला. हा, चिचिन म्हणाव. चुप कर, आप कर तिला, आप आप.
नाही म्हणा. बाबा.
जिजा कशी रडत्या, जिजा कशी ललत्या बघू. जिजा हळूहळू. जिजा कशी ललत्या, हळूहळू हळू चालायची नाही.
ए,
जिजा कशी रडत्या
ए, मी देते जरा काकरीची पिशवी.
बघू. ये वाव, नाचा.
नाचते ते मग काय.
कसा व्हायचा?
चष्मा जा, चष्मा जा, आपला आपला चष्मा, चष्मा जा जा.
ए या या.
चष्मा कसा व्हायचा?
आणि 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 एकदा हा.
आणि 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 आणि
तर ती तिला पण मजा वाटायला लागली. आणि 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 बाबाकडे बाबाकडे.
तिला घाला की चष्मा.
तिला घाल, तिला घाल.
तिला घातलं ती चष्मा घालून फिरत नाही.
नको म्हणत्या, नको म्हणत्या.
लाजत्या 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 तिचा.
हा, जावा बाबाला दे जा. अक्षयता नाचा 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 नाचा.
ये नाचा नाचा. अगं थांब की जिजा, हळूहळू चाली चाली करायची.
अरे.
तिला सोड, तिला एकदा एकदा उभा करा, सोड तिला.
सोड सोड, एकदा उभा कर शांत.
हा थांब थांब.
ती थांबतच नाही हो, ती थांबतच
अरे शांत.
जरा थांब के.
नाही.
शांत उभा उभा. थांब थांब थांब.
थांब थांब थांब.
थांब थांब.
लय गडबड करते.
जिजा जिजा नीट उभार.
जरा उभार की एका जागा.
ये ये पेलो.
थांब.
फॅन बघा फॅनवर.
जिजा ये उठा. नाही नाही, उठ. लागले लागले, उचला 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 उचला, लागले.
आता नाही लागलं, नाही लागलं, नाही लागलं. हां हां,
ई.
नाही नाही जिजा थांब. हा, जा.
ये.
जा. हा जा.
सोडा की, सोडा की तुम्ही, सोडा की तुम्ही, सोडा.
मला दे मला.
बाबाकडे दे, बाबाला दे.
मला.
हा दे, ये ये दे, ये.
नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, मी आहे Shweta Sawant आणि आपलं स्वागत आहे नाही नाही गावला.
असू दे. तर गाईज आता आम्ही निघालोय.
माझं तब्येत लय खराब झाली ना.
तर गाईज आता आम्ही निघालोय. भुर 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 नाचा, डुबडुक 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 भुर निघालोय आम्ही. ये. आणि त्यांच्या मित्राच्यात निघालोय आणि खूप अंधार झालाय. सोबत मम्मीच्यात पण जायचं. ओ चॉकलेट घ्यायची काय का? राहू दे, नको, राहू दे, परत येऊया. तर
हे पोत्याखाली ठेवू ना.
हां सांगा तुम्ही पोत्याखाली ठेवायला लागली ते.
काय नाही आमच्या घरात.
आमच्या घरात काय नाहीच आहे चोरीसाठी, त्यामुळे कोण ट्राय पण करू नका उगाच.
बरं काय?
गाईज तर मी माझ्या माहेरी आली आहे
एवढ्या लवकर 2 मिनिटात.
after long time, after long time. बघ ना, खूप दिवसांनी भेटलोय ना आपण.
आशीर्वाद सगळ्यांना,
सगळं बदललंय ग, सगळं तुमचं
आशीर्वाद, आशीर्वाद सगळ्यांना मायला.
बदललंय ना खूप घर, असं जरा वेगळं वेगळं वाटायलंय.
याचा स्विच कुठं आहे?
खूप दिवसांनी माहेरी आले मी.
त्याच्यात त्याचा आहे की तिथंच आहे.
बंद करून चालू करा.
दादा तुला काय घ्यायचं खायला?
जिजा ये, जिजा ये, जिजा ये, जिजा, जिजा.